आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, युगप्रवर्तक महामानवाचा जन्मदिवस. न्याय, समता आणि बंधुतेच्या मूल्यांना मूर्तरूप देणाऱ्या या महामानवाच्या स्मृतींचा गौरव करण्यासाठी संपूर्ण देशभरात विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आज ठाणे येथील कलेक्टर ऑफिस येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमाला आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांची प्रमुख उपस्थिती लाभली. त्याचबरोबर खासदार नरेशजी म्हस्के, महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव आणि जिल्हाधिकारी श्री अशोक शिंगारी, राष्ट्रवादी पक्षाचे आनंद परांजपे, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि असंख्य नागरिक यावेळी उपस्थित होते.
शरद राहू दे, शरद राहू दे. हो वाघमारे साहेब, हे राजा भाऊ असा हो, राजा भाऊ सरळ वाघ, मा- पाठ नका दाखवू. अरे राजा भाऊ, पाठ दाखवू नका, तुम्ही साहेबांच्या इकडे उभे राहा. हा.
आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा. जब तक सूरज जब तक सूरज चांद रहेगा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जब तक सूरज चांद रहेगा.
भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बाबासाहेब आंबेडकर. सूरज चांद रहेगा, सूरज चांद रहेगा.